ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. 6 महिन्यांची गरोदर महिला आणि तिच्या 5 वर्षीय मुलाचा शेततळ्यामध्ये बुडून मृत्यू झाला अशी माहिती सांगून मयत आई आणि मुलाचा शवविच्छेदन न करता तसेच पोलीस प्रशासनाला कोणतीही माहिती न देता त्यांच्यावरती राहुरी तालुक्यातील गुहा येथील अमरधाममध्ये अंत्यसंस्कार करण्यात आले. या प्रकरणी पती, सासरा आणि सासूवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. संजय रामभाऊ बारहाते यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे आणि त्यामध्ये म्हटलंय की संजय बारहाते यांचे जावई ऋषिकेश यांची बहीण ऋषाली यांचा विवाह राहुरी तालुक्यातील गुहा येथील हरिभाऊ रवींद्र कोळसे यांच्याशी सन 2018 मध्ये झाला होता. त्यांना आता 5 वर्षांचा अंशू नामक मुलगा होता. तसेच ऋषाली या आता 6 महिन्याच्या गर्भवती होत्या. 7 जुलै रोजी संजय बारहाते आणि त्यांचे व्याही भगवान सकाहरी जावळे यांनी संजय बारहाते यांना सांगितलं की ऋषाली कोळसे आणि त्यांचा मुलगा अंशू हे दोघे गुहा येथील त्यांच्या घराच्या पाठीमागील शेततळ्यामध्ये मयत अवस्थेमध्ये मिळून आले आहेत. त्यांचे मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले नाहीयेत. तसेच त्यांचे प्रेत घराच्या बाहेर आहे आणि त्याच स्थितीमध्ये ठेवून मृतदेहावरती हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे कोणतेही विधी न करता त्यांच्या प्रेताची अप्रतिष्ठा करण्यात आली. तसेच त्यांच्या मरणाबाबत शासकीय विभागास कळवणं गरजेचं असताना देखील ऋषाली हिचे सासरे रवींद्र कोळसे, पती हरिभाऊ कोळसे, सासू शारदा कोळसे आणि इतर नातेवाईकांनी हेतू परस्पर कळवलं नाहीये. दोनही मृतदेहांवरती गुहा गावामधील स्मशानभूमीमध्ये परस्पर अंत्यसंस्कार करण्यात आले अशी माहिती संजय बारहाते यांना समजली आणि त्यानंतर संजय रामभाऊ बारहाते यांनी सदर घटनेबाबत नातेवाईकांकडे चर्चा केली. त्यानंतर राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. दरम्यान आता आरोपी रवींद्र कोळसे तसेच हरिभाऊ कोळसे आणि शारदा कोळसे आणि इतर नातेवाईक यांच्यावरती मृतदेहाचं शवविच्छेदन न करता परस्पर विल्हेवाट लावल्याचा गुन्हा दाखल झालाय. दरम्यान आता पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.